हा खा खा की. ए तू खा र, धर धर, पाच हजार आहेत. अरे खा र. ए बारक्या बारक्या तू खा, खा रे तू खा वागा. ए सोन्या तू खा, तू खा र. हे बघ खा म्हणालो तर. अरे पैसे आहेत र, हे बघ इलेक्शनचे पैसे आहेत, ये हे बघ मतदान कर मला, इकडे ये. कळालं का नाही काही? अरे इमान इकणाऱ्यांनो, गाढव सुद्धा पैसे घेणार ना वास घेणार या पैशाचा. स्वतःची किंमत पाचशे रुपये आहे तुमची, थू तुमच्या जिंदगीवर. पैसे घेऊन मतदान करणाऱ्यांनो, अरे तुमच्यापेक्षा गाढव बरे, इमानानं तर राहतेत, उकांड्यावर चढतेल, मेहनत करतेल, पण फुकटचा पैसा घेणार नाहीत. हा पाचशे हजार दोन हजार तीन हजार घेताल आणि लोकांच्या हातात सत्ता देताल. अरे घटनेनं अधिकार दिलाय तुम्हाला मताचा, तुमच्या मनावर नेता निवडायचा, तुम्ही नोटावर नेता निवडायला, थू तुमच्या जिंदगीवर. अरे तुमच्यापेक्षा गाढव बरं, दिवसभर इटभट्टीवर काम करून अभिमानानं राहताय. घेतले का पैसे? आणि तुम्ही घेता. हट.